बरं, दोघ आहे तुम्ही फक्त.
घे की.
कुठं आहे? घरात आहे. सेफ्टीसाठी बोर घालतो.
हम्म, असू दे.
हां, कुठं आहे?
बर. लांबनच ओळखलं नाग आहे म्हणून.
हा, होय की राव.
हा काय? नाग आहे काय?
स्टिक असते तर धरला असता. पलीकडे साईडला तोंड आहे बघा तिथं.
बरं बरं बरं, चालतंय चालतंय. तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज एका महत्त्वाच्या विषयावरती आपण बोलणार आहे बघा. तर या ठिकाणी घर दिसते आपल्याला आणि या ठिकाणचे ग्रामस्थ तसेच आपले सहकारी मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत सर्वजण. तर आपण आता खंबाळे गावामध्ये पोहोचलेलो आहे. गाव गावातून पुढं वस्तीवरती आलेलो आहे. तर बघा की या ठिकाणी बिछाना वगैरे आपल्याला दिसतोय आणि बिछाण्याच्या पाठीमागं नाही लागत हवा,
घे हळूहळू. हा.
बघू शकताय. तर आपल्याला आता हळूहळू बघायचं आहे. तर कुठं तो साप बसलाय बघा, या ठिकाणी आपल्याला दिसला बघा. तर हा साप इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे, म्हणजेच भारतीय नाग आहे बघा. याच्यावरती तुम्हाला त्वचा वगैरे दिसत असेल बघा.
इकडं तोंड काढले बघा.
हा, काढू द्या काढू द्या, काही अडचण नाही.
आला इकडं.
इकडे गेला बघा, त्याचा स्पीड जास्त आहे.
उजवीकडे आहे.
हा हाय हाय, तिथं आहे, घाबरू नका पहिली गोष्ट. तर बघा मित्रांनो, हा साप अत्यंत चपळ दिसतोय आपल्याला, नाही लागत स्टिक. तर बघू शकताय कशा पद्धतीने तो साप आता पळून जाण्याचा आपल्यापासून प्रयत्न करतोय. कारण साप बघा स्वतःहून कधी कुणाला चावत नसतात, त्यांना भीती वाटली तर ते स्वतःच्या रक्षणासाठी.
वरनं चाललंय काय? खालनं तर नाही.
हाय दिसतंय, इथं दिसतंय, हाय दिसतंय. तर काय होतंय की ते घाबरून आपल्याला पळण्याचा प्रयत्न करतंय. तर आपण त्याला आधी पकडून घेऊया आणि त्यानंतर मग थोडीशी माहिती देऊया बघा. घ्या एकच मिनिट, स्टिक देऊ. या ठिकाणी त्याचं डोकं वगैरे दिसतंय मला. आता त्याला थोडंसं बाहेर घेण्याचा मी प्रयत्न करतो. जीभ बाहेर काढते बघा, म्हणजे हवेतला गंध ओळखायचा प्रयत्न नाही लागत स्टिक, घाबरू नका पहिली गोष्ट.
स्टिक स्टिक स्टिक.
तर धरा बॅटरी त्याला. ओके, तर तो आता आपल्याला खेचण्याचा प्रयत्न करतोय, परंतु आपण त्याला जाऊन द्यायचं नाही, आपण त्याला बाहेर घेतलेलं आहे.
ए माग सर.
तर बघा, हा आहे इंडियन स्पेक्टिकल कोबरा, म्हणजेच भारतीय नाग आहे आणि याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येत असतं.
तो पण काढतोय.
तर बघा की त्याला थोडंसं स्टँड करण्याचा मी प्रयत्न करतो या ठिकाणी. तर बघा कशा पद्धतीने तो अधूनमधून फणा दाखवेल बघा. आता कसं आहे की रात्रीची वेळ आहे आणि टॉर्चवरती बघा जास्त स्पष्ट वगैरे दिसत नसेल, कारण
हम्म.
सापांना रात्रीचं जास्त कसं आहे, हा दिनचर साप आहे बऱ्यापैकी, रात्रीचं जास्त बाहेर पडत नसतो, त्यामुळं याला रात्रीचं जास्त स्पष्ट दिसत नाही बघा. बॅटरीचा टॉर्च वगैरे पाडला तर त्याला काही सुद्धा कळत नसतं. आता तो पाय आपटल्याबद्दल पाय आपटल्यानंतर जरा थोडासा या फणा दाखवून पूर्व पूर्वचेतावणी देतोय बघा. तर ह्याच्या फण्याच्या पाठीमागं मोडी लिपीतला दहाचा अंक असल्यामुळं आपण त्याला सहज ओळखू शकतो. बघू शकता. तर त्याच्या बॅटरी पाडल्यामुळं थोडंसं दिसतंय का बघा तुम्हाला बघा. तर बघा अतिविषारी साप असणारा साप आहे आणि याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येत असतं, जे की आपल्या शरीराच्या नर्वस सिस्टमवरती याच्या विषाचा परिणाम होत असतो. तर त्याला वेळ न वाया घालवता आपण पहिल्यांदा पॅक करून घेऊया बघा. तर नागपंचमीच्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर आपण त्याला पकडलेला आहे, त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास न देता आपण त्याला सुरक्षितपणे निसर्गात कशा पद्धतीने सोडून देतोय हे सुद्धा तुम्हाला बघायचं आहे. तर बघा तो बाहेर आला, म्हणजे की त्याच्या लक्षात आलं की त्या ठिकाणी जाऊन काय फायदा नाही, त्यामुळे तो पटकन बाहेर आलेला आहे. तर पुन्हा एकदा आपण प्रयत्न करूया आणि टोपण द्यायला नसेल तर बघा दोन तीन प्रकारे आपण त्याला बरणीमध्ये पॅक करत असतो, मला लक्षात घ्या. आणि माहिती असल्याशिवाय व्हिडिओ बघून कुणी डायरेक्ट सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते जीवावरती बेतू शकतं. म्हणून लक्षात घ्या, आपण त्याला व्यवस्थित पॅक केलेलं आहे, त्यालाही कुठल्या प्रकारचा आपण त्रास दिलेला नाही आणि आपल्यालाही त्रास होणार नाही याची काळजी आपण घेतलेली आहे.
हा,
तर बघा मित्रांनो, आपल्याला कॉल या दादांनी केलता. नाव सांगा दादा तुमचं.
पोपट जाधव.
पोपट जाधव हे पण सुद्धा सर्पमित्र आहेत. त्यांनी सुद्धा यापूर्वी बघा भरपूर साप वाचवलेले आहेत आणि त्यांनी आपल्याला कॉल करून या रात्रीच्या वेळेला आपण या ठिकाणी आलेलो आहे, सुरक्षित पकडलेला आहे. घर मालकाचं नाव काय?
भाईसाहेब, नाव काय?
कासिम जमादार.
कासिम कासिम जमादार.
काशिम जमादार यांच्या घरामध्ये हा साप आपण आता पकडलेला आहे. त्याला सुरक्षितपणे निसर्गात सोडून देण्याचं काम आपण करणार आहोत.
दुसरीकडे पण बघा कुठं आहे का.
हा बघा अजून एखादा असला तर, कारण एक तर सापडलाय. आता बऱ्याच वेळा काय होतं की आपण एक पकडतो घेऊन जातो, हा त्या दिवशी गत व्हायला नको.
हा, त्या दिवशी दोन.
चालतंय, धन्यवाद. तर बघा मित्रांनो, आपण पकडलेला हा प्रॅक्टिकल कोबरा म्हणजेच नागजातीचा साप आपण आता सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये कशा पद्धतीने जातोय आपल्याला बघायचं आहे. तर तो एन्व्हायरमेंटमध्ये म्हणजेच अगदी सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. तुम्ही बघू शकताय तो कशा पद्धतीनं अगदी चपळतेनं निसर्गात निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, सर्वांना नागपंचमीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्यायला विसरू नका. धन्यवाद.